संजयजी दिना पाटील हे आताचे आमचे उमेदवार खासदारकीचे, यांनी यापूर्वी खासदारकी लढवलेली आहे, त्यातून विजयी होऊन आमदारकी पण लढवून त्यातून विजयी होऊन आलेले आहेत. त्यांनी निवडणूक जिंकल्यानंतर समाजासाठी तसेच आपल्या पूर्ण जो एरिया आहे आपला, त्या एरियासाठी केंद्रातून जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी आणून सगळी जी कामं आहेत ती कामं सुरळीतपणे मार्गी लावलेली आहेत. त्याचप्रमाणे इतर लोकांचे काही प्रश्न असतील, काही हे असतील, समस्या असतील, त्या तिथे गेल्याच्या नंतर भले ते दिल्लीला असतील किंवा विधान परिषदेमध्ये असतील, पण तिथली जी कार्यसमिती त्या लोकांनी जी संजय भाऊंनी जी निवडून ठेवलेली आहे त्यांच्याकडून इथून गेलेला कुठलाही सामान्य माणूस त्यांची कामं त्वरित पूर्ण होतात. त्यामुळे आम्हाला आमचा कल आणि आमचा जो विचार आहे तो ह्या आमच्या संजय भाऊंच्या मशालेसाठी आम्ही तत्पर आहोत.
संजय दिना पाटील यांनी आमची एक रूम चीर गेले होते आमच्या रूमला, तेव्हा आम्ही त्यांना आम्ही न सांगता आमच्याकडे ते आले, म्हणजे आमचे रूम म्युन्सिपाल्टीने पाडून टाकले. दोनही रूम पाडून टाकल्यामुळे कोणच आमच्याला वाली नाही होता. वाली नसल्यामुळे त्यांची आई आमच्याकडे धावून आली. त्यांची आई गाडीने आम्हाला घेऊन गेले आणि म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसमध्ये नेऊन त्या साहेबांसमोर बसवलं की आम्ही यांच्या रूम आम्ही बांधून देणार, तेव्हा तुम्ही त्यांना काही तुमचं काय हरकत येता कामा नाही, तिथे कोणी पण उभं राहायला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही संजय पाटलांना आमचं हे मत आहे.
मेरा नाम हिरालाल चुनीलाल चिमेशकर. मी राहणार आहे इथे 45 वर्ष, कोकणनगरच्या बाजूच्या व्यायामशाळेच्या बाजूच्या चाळीत. इथे सगळे उमेदवार चांगले आहेत, काम करणारे आहेत, पण संजय दिना पाटील आहे, यांनी पहिले पण खासदार होते, तेव्हा पण त्यांचं कार्य होतं. आता पुन्हा ते उभे राहिले, पुन्हा त्यांचं कार्य बघून त्या पद्धतीने पुढचं पाऊल उचलू.